निपाणी देवगड महामार्गावर अपघात. फोंडा घाटामध्ये कोल्हापूर ते सिंधुदुर्ग असा वाहतूक करणारा भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल टँकर आज संध्याकाळी उलटून अपघात झाला आणि लगेचच टँकरने पेट घेतला. या अपघातात एकाचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे फोंडाघाटमधील व वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. हा अपघात सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात पेट्रोल घेऊन येत असताना पेट्रोल टँकर चालकाचा ताबा सुटल्याने फोंडाघाटमधील वळणामध्ये टँकर उलटून अपघात झाला. अपघातानंतर लगेचच टँकरने पेट घेतल्यामुळे त्यामधील एकाने जळालेल्या अवस्थेत बाहेर पडला, मात्र त्याचा जीव वाचवण्यात प्रशासनाला यश आलं नाही. या घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप, उपपोलीस निरीक्षक राजकुमार मुंडे, अनिल हाडळ यांच्यासह पोलिसांचे पथक फोंडाघाट येथे दाखल झाला आहे. तसेच आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक बंबाची मदत घेण्यात आली आहे. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.